या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आळंदी जवळील सोळू येथील प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला भीषण आग लागली आहे. ही आग ट्रान्सफॉर्मरचा स्फोट झाल्यामुळे लागल्याचं निष्पन्न झालंय. या आगीची झळ आजूबाजूच्या गावांना पोहोचली असून आजूबाजूच्या गावांचं देखील नुकसान झालंय. सदरची कंपनी सुमारे चार वर्षांपासून बंद अवस्थेत होती. या स्फोटामुळे मोठ्या प्रमाणात आगीचे लोट आणि ठिणगी उडाल्यामुळे आजूबाजूच्या उभ्या असलेली वाहने तसेच गुरांच्या चाऱ्याची गंजी, जनावरे, गुरेढोरे यांना देखील हानी झाल्याचं समजतंय. तात्काळ मदत मिळाल्यामुळे आजूबाजूच्या घरांची हानी होण्यापासून वाचवण्यात यश आले. यासाठी आळंदी नगर परिषदेची अग्निशामक दल वाहन सर्वप्रथम पोहोचून मदतकार्य सुरू केलंय. त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथील तसेच पुणे महानगरपालिका येथील अग्निशामक दलाच्या वाहनाने तात्काळ जागेवर धाव घेत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलाय. सुमारे शंभर मीटर पर्यंत या आगीने परिसर व्यापला आणि दुकाने, पत्राशेड, त्याचबरोबर चार ते पाच घरे जळून खाक झाली आहेत. त्याचबरोबर या आगीमध्ये जखमी झालेल्या व्यक्तींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून आजूबाजूच्या परिसराला मोठ्या प्रमाणात हानी पोहोचल्याचं समजतंय. सुमारे पाच वाजून नऊ मिनिटांनी ही आग लागली होती. या आगीत आठ जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. जखमींना तात्काळ ससून रुग्णालयामध्ये पुढील वैद्यकीय उपचारासाठी हलवण्यात आले. याबाबत आळंदी पोलीस स्टेशन विशेष तपास करतंय.
आणि अ, ही आगीमध्ये काय एकंदरीत संपूर्ण परिसरात अ, नुकसान झालं?
ही आग मुळातच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या बाजू हद्दीच्या बाहेर असल्यामुळे आम्हाला आग मिळाल्या आग वर्दी मिळाल्यानंतर गाडी पोचण्यास पंधरा ते वीस मिनिटं लागतात. ही आग सोळू येथील खेड तालुक्यातील आग आहे आणि जवळची गाडी म्हणजे आळंदी नगर परिषद, त्याच्यानंतर एकदम जवळचं म्हणजे मोशी उप अग्निशमन केंद्र, पण मुख्य अग्निशमन केंद्र पिंपरी येथे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांना आग मिळाली. त्याच्यानंतर प्रथम आम्हाला वर्दी देण्यात आली, त्याच्यानंतर मग भोसरी अग्निशमन केंद्र, चिखली अग्निशमन केंद्र, मोशी मुख्य अग्निशमन केंद्र, P M R D, Pune महानगरपालिका आणि आळंदी नगर परिषद अशा एकूण सर्व गाड्या घटनास्थळी पोहोचल्या.
किती गाड्यांचं नुकसान झालं या ठिकाणी?
या या ठिकाणी साधारण चार ते पाच टू व्हीलरचं नुकसान झालेलं आहे, एक भाजीवाले त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि आजूबाजूचे घरे त्यांच्यावर जे पडलेले तुकडे, कुणाचं कौलाचं नुकसान झालेलं आहे, कुणाचं पत्र्याचं नुकसान झालं.
आगीवरती किती वेळात नियंत्रण यश मिळालं?
आगीवर साधारण दहा ते पंधरा मिनिटात यश मिळालेलं आहे, परंतु आग आगीवर पोचायलाच आम्हाला पंधरा ते वीस मिनिटं लागतात.
Okay, thank you.
News reporter Arif Shaikh, Aaj चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.